उपोषणार्थी नगरसेवक शेख शरीफ यांची प्रकृती ढासळली, उपचारासाठी शासकीय दवाखान्यात दाखल. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी नगर परिषद कार्यालयाच्या इमारतीवर उर्दूमधून नाव लावण्याच्या मागणीसाठी एम आय एमच्या वतीने तालुका अध्यक्ष तथा नगरसेवक शेख शरीफ यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून परळी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस सुरू असताना शेख शरीफ यांची प्रकृती अचानक ढासळल्यामुळे त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून प्रशासनाने याची तात्काळ दखल न घेतल्याने कार्यकर्त्यामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
आठ नगर सेवक है मुस्लिम के, एक भी नगर सेवक ने आके देखा नहीं. कम से कम इतनी तो भी हमदर्दी बताना चाहिए कि कोई तो भी एक इंसान है, इन्होंने इतने काम करा, इतने पेशेंट दफनाया, इतने पेशेंट गाड़ा जलाया, उसके वास्ते देखने को आना चाहिए था. कोई देखने आया नहीं. अब जिला अध्यक्ष आने वाले हैं, फिर भी ये लोग क्या बोल रहे, आठ दिन, चार दिन, पंद्रह दिन, सत्ताईस अट्ठाईस नगर सेवक है, एक भी नगर सेवक ऑब्जेक्शन नहीं ले रहा. सिर्फ एक ही आदमी फोन लगा के बोल रहा, उसके इशारे पर सब नाच रहे सब. उन्हें बोल रहा ये घोड़े को गधे है, उन्हें बोल रहा गधे छे, ऐसा चल रहा और ये आदमी का कोई ख्याल नहीं कर रहा. और जल्द से जल्द प्रशासन ने इसका ख्याल करना चाहिए. ये हमारी अदबन गुजारिश है बस.
परळी नगर परिषद कार्यालयासमोर कार्यालयाला उर्दूमधून नाव लावण्यासाठी नगरसेवक शेख शरीफ यांनी आमरण उपोषण गेल्या चार दिवसापासून लावलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज त्यांची प्रकृती ढासळलेली आहे. त्यांची प्रकृती अतिशय अत्यंत अवस्थेमध्ये आहे. तरी या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. आर एस टी सी न्यूजसाठी Vaijnath Gaikwad, परळी.